यंदा दीपावली व पाडव्यानिमित्त आपण जर मोबाईल खरेदी करत असाल तर आता शहरातील समाधान मोबाईल शॉपीला आपण एक वेळ अवश्य भेट द्या. या ठिकाणी 999 रुपये भरून नवीन मोबाईल आपण खरेदी करू शकता. त्याचबरोबर कुठल्याही 15,000च्या पुढील हँडसेट आपण जर खरेदी केला त्याच्यावर एक कुपन मिळतं. त्या कुपनवर दर आठवड्याला मिळते रेंजर सायकल. त्याचप्रमाणे यंदाची दिवाळी आपण खरेदी करा समाधान मोबाईल शॉपिंगमध्ये.
या दिवाळीला समाधान मोबाईल घेऊन आलाय तुमच्यासाठी आनंद आणि बचतीची अनोखी भेट. तुमचे स्वप्न पूर्ण करण्याची ही संधी. रुपये 15,000 किंवा त्याहून अधिक किमतीचा कोणताही स्मार्टफोन खरेदी करा आणि रेंजर सायकल जिंकण्याची सुवर्ण संधी मिळवा. प्रत्येक रविवारी एका भाग्यवान विजेत्याला मिळेल नवीन रेंजर सायकल. नवीन मोबाईलच्या खरेदीवर मिळवा 7 आकर्षक भेटवस्तू मोफत. फक्त रुपये 999 डाऊन पेमेंट भरून आजच तुमचा आवडता स्मार्टफोन घरी घेऊन जा. तुमच्या सोयीसाठी सर्व फायनान्स सुविधा उपलब्ध. सर्व क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्ड पेमेंट स्वीकारले जातील. आमचा पत्ता महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्यापारी संकुल, वीरभद्र मंदिराजवळ, गाळा नंबर 8. प्रोप्रायटर अमोल देवकर. संपर्क 9890810810.
नमस्कार, समाधान मोबाईल शॉपीकडून आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे दिवाळीनिमित्त खास अशी ऑफर चालू झाली आहे. 999 रुपये भरून आपण मोबाईल घेऊ शकता. तसेच आपल्याकडे एक्सचेंज ऑफर पण चालू झाली आहे. प्रत्येक डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्डवर पण आपल्याला कॅशबॅक ऑफर चालू आहे. खास विवोचा मोबाईल खरेदी करताय त्यावर आपल्याला UPI 10%पर्यंतची कॅशबॅक ऑफर आपल्याकडे आहे. त्याचप्रमाणे आपण दर रविवारी एक लकी ड्रॉ ऑफर काढलेली आहे. प्रत्येक रविवारी आपल्याला एक रेंजर सायकल जिंकण्याची सुवर्ण संधी. त्याचबरोबर आपल्याकडे प्रत्येक मोबाईल खरेदीवर 7 आकर्षक भेटवस्तू आहे. तसेच एक वेळ आवश्यक भेट द्या.